अमृतसर येथून जालना पोस्ट ऑफिसला आला तब्बल बावीस तलवारीचा पार्सल. तब्बल बावीस तलवारीचा साठा जालना स्थानिक गुन्हे शाखेने केला जप्त. अमृतसर येथून जालन्याला येणाऱ्या तब्बल बावीस तलवारीचा साठा जालना स्थानिक गुन्हे शाखेने जप्त केलाय. तलवारीचा मोठा पार्सल अमृतसरहून जालन्याला येत होता, तर गोपनीय माहितीच्या आधारे तपासाची चक्री फिरवत तब्बल बावीस तलवारीचा साठा जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जप्त केलाय. दरम्यान एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले असून घातपाताच्या उद्देशाने जालन्यात तलवारी येत असल्याचा संशय पोलिसांना असून त्यानुसार तपास सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी दिली आहे. दरम्यान अमृतसर येथून जालना पोस्ट ऑफिसला तलवारीचा पार्सल येत होता. पोलिसांना याची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास यंत्रणेचा वापर करून एका पार्सलमधून तब्बल बावीस तलवारीचा साठा जप्त केलाय.